बारामतीमधल्या मेळाव्यातून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांनी एक भूमिका मांडल्यानं लोकसभा निवडणुकांच्या पराभवानंतर राष्ट्रवादी आणखी आक्रमक झालीय का अशी चर्चा सुरू झाली आहे. मुंबईत झालेल्या पत्रकारांसोबतच्या अनौपचारिक गप्पांमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल यांनी अनेक गौप्यस्फोट केले आहेत. तसंच विधानसभा निवडणुकीआधी राष्ट्रवादीची रणनीती काय असेल याचीही या दोघांनी चर्चा केली. लोकसभा निवडणुकांमध्ये जागा वाटप करताना भाजपनं केलेल्या सर्वेचा आधार घेतला गेलेला, पण या सर्वेनुसार केलेल्या बदलांचा महायुतीलाच जास्त फटका बसला असं सांगितलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर लोकसभेला एकट्या भाजपच्या सर्वेवर जागा वाटप झालं, पण आता महायुतीचे तीनही पक्ष सर्वे करणार असल्याचं अजित पवारांनी जाहीर करत विधानसभेचं जागा वाटप कसं होणार याचं सूत्र सांगितलं. विधानसभा निवडणुकीसाठी तीनही पक्ष आपापला सर्वे करतील. तिघांचेही सर्वे समोर ठेवले जातील. जे दोन सर्वे एका बाजूला जातील तिथे राष्ट्रवादी आपला उमेदवार देईल असं अजित पवार गमतीनं म्हटले. यावर बोलताना प्रफुल्ल पटेल यांनी आपणही सर्वे करणार असल्याचं म्हटलंय. तसंच ज्यांचे दोन सर्वे एकसारखे येतील ते मान्य करून त्यांचा उमेदवार देणार आहोत असं स्पष्ट केलं. 2019ला जिंकलेल्या 54 जागांवर दावा करणार असल्याचंही यावेळी या दोन्ही नेत्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर नवाब मलिक यांचाही उमेदवारांमध्ये समावेश असणार आहे आणि तसंच 2019 मध्ये जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार पुढे होते त्या जागांवरही दावा करणार आहोत असं अजित पवार म्हणाले. दरम्यान राष्ट्रवादीचे काही आमदार शरद पवारांकडे परतीच्या वाटेवर असल्याच्या चर्चांवर अजित पवारांनी आपली भूमिका मांडली. माझ्यासोबतचे आमदार जर परत गेले तर हरकत नाही, नव्यांना उभं करू. आमच्याकडे सध्या अनेक उमेदवार आहेत, अनेकांना संधी दिली, ते चांगलं काम करतायत असं अजित पवार म्हणाले. एकूणच अजित पवारांनी आता कंबर कसली आहे, पण भाजपा राष्ट्रवादीच्या या आक्रमकतेला कसा साथ देतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.